हाय सगळ्यांना, भावांनो बहिणींनो, काय चाललंय बाई? झालं का नाही चहा पाणी? हां, जरा तसं तुम्ही म्हणता संगीत ताई आज लयच अंगावर गिंगावर असं घेऊन बसला तर होय. तर काय झालंय माहिती आहे का? हा बा मी सकाळपासून झोपलेले भावांनो बहिणींनो, आता वाजले तर 4:30 बरं का. आता हे व्हिडिओ काय माहीत तुम्हाला कवर येईन तर. हा बघा सकाळपासून झोपलेले, रगीतच आहे, दिसती का? आणि ही इथं चहाचा कप आहे, दाजीनं मला चहा करून दिली ते. आता मी सकाळपासून बाहेरसुद्धा गेलेलं नाही, बाहेर म्हणजे मी गेलेच नाही, कात्ताय पण गेलेच नाही. मला एवढी थंडी वाजायली, एवढी थंडी वाजायली ना तर तुम्हाला काय सांगू, लय थंडी वाजायली. आणि मला ना ह्या थंडीच्या दिवसात लय म्हणजे लय त्रास होतोय बघा भावांनो बहिणींनो. तुम्हाला तर माहिती आहे पाठीला मला खूप त्रास होतोय, दुखती मी पाटले, हाडं पण ठणकत लय. तर अशी गोष्ट आहे. तर बरं का भावांनो बहिणींनो, मला तुम्हाला आज एक माझ्या मनातली बात शेअर करायची बरं का. 5 वर्ष झालं, 5 वर्षापासून ही बात जी आहे का आम्ही अशी ठुलेली भावांनो बहिणींनो, अशी आम्ही ही असं सांगितलेलं नाही कोणाला. का माहिती आहे का की नको कशाला आपल्याच घराची बदनामी, कशाला लोक काय म्हणतेन. बघा नमाज व्हायली सत्य आहे का, नमाज होते. तर कसं वाटतंय माहिती आहे का, उगाच कशाला आपली बदनामी हे होय भावांनो बहिणींनो. त्याच्यामुळे आहे ना आम्ही ही जी मुठ्ठी आहे का अशीच, ते म्हणत ना बंद मुठ्ठी लाख की खुल गई तो खाक की, असं आहे ना काहीतरी, आहे की नाही? तर अशी गोष्ट आहे बघा. पण हे बघा मी तुम्हाला मग सगळे माझ्या बाता शेअर करते भावांनो बहिणींनो, करते का नाही? सगळ्याच करीत नाही म्हणा, पण करते. कारण कसं आहे माहिती आहे का, इथे जर समजा काही लोक आपला साथ देणार असते तर काही लोक नावं ठेवणारे पण असतात. तर मला आज तुम्हाला ना एक बात शेअर करायची बरं का भावांनो बहिणींनो. आपल्या उमेश भावाचं लग्न झालं होऊन 5 वर्ष झाले बघा आपल्या उमेश भावाच्या लग्नाला. पण काय झालं माहिती आहे का, ती जी बाई आहे म्हणजे ती जी माझी भाऊजाई आहे, काय करते माहिती आहे का भावांनो बहिणींनो, 8 दिवस चांगली राहते ना, 8 दिवसाच्या नंतर लगेच तिचे भांडणं सुरू होते. 8 दिवस चांगली राहते, 8 दिवस घरी राहते आणि 8 दिवस नंतर माहेरला राहते. तर ह्या बाईला म्हणजे आता 5 वर्ष झालं बघा लग्न होऊन, या बाईनं आम्हाला एक दिवससुद्धा असा सुखाचं राहू नाही दिलं बघा. किंवा माझ्या भावाला एक दिवससुद्धा असं तिनं म्हणजे असं सुखाचं खाऊ पिऊ दिलं बाबा. असं दररोज भांडणं तणणं भांडणं तणणं, ते तोंड वाकडं करणं वाकडं तिकडं करणं, नाही जाऊ दिलं तर मग भांडणं करती माहेरला. हां, 5 वर्ष झालं भावना बहिणं, ना तिला लेकरू बाळ आहे ना काही नाही काही नाही. ह्या बघा तरी पण तिच्या मागून लोकायला 2-2 लेकरं झाले बरं का. ठीक आहे, आम्ही त्याच्यात पण आपण हे करतो की चला बाबा आपल्या पण पाठीपोटी आहे, आपण एखाद्याच्या लिकी मातीचा एखाद्याचा हे नाही करायचा आपल्याला विनाकारण बदनामी नाही. होय भावना बहिणो, मी तुम्हाला कधी बदनामी केली का माझ्या भाऊजीची सांगा तुम्ही मला. मी या व्हिडिओला काय दाखवलं, चांगलाचपणा तिचा चांगलाचपणा दाखवलेला आणि चांगलंच बोललेली की हा बाबा चांगली गरीब आहे, हे पण माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा तुम्ही. मी कधीही तिची खोटी बदनामी नाही केली बरं का, खरं सांगते.
का माहिती आहे का, कोणाला आपल्याला कोणाची बदनामी नाही करायची, कोणा लिकी मातीची. पण ही आता एवढं जास्त करायला लागली, मायबापाचं ऐकून भावाचं ऐकून स्वतःचा संसार ही मोडायला लागली ही बाई. बरं ठीक आहे बाई, तू जाय, तुला कुठं जायचंय तर जाय, कुठं काय करायचं तर कर, पण मग सही दे ना कागदावर. होय भांड बहिण, 5 वर्ष झालं या बाईना निसतं म्हणजे निसतं तमाशा लावलाय भावांनो बहिणो, निसतं. 2 दिवस इथं राहती, 2 दिवसाच्या नंतर भांडणं करती. तिच्या मायबापाचा फोन येतोय आणि काय म्हणती माहिती आहे का, माईचं दुखालय, बापाचं दुखालय, आजीचं दुखालय, पळती हा. आणि ठीक आहे, इथून नीट जाती बरं का, इथून व्यवस्थित हशी खुशी जाती. तिथं गेल्यावर तिच्या डोक्यामध्ये कोण वारं भरतंय आणि कोण नाही हे आम्हाला माहीत नाही. तिथं गेलो बाई फित्रती इथरती, तिकडं गेलो तर तिला इकडं कत्ताय म्हणजे कत्ताय, पण म्हणजे तिला काय होतंय आणि काय नाही, तर वेगळीच वागती ती बाई. हां, आता दिवाळी होऊन 15 दिवस झाले असतील भावना बहिण, झालेत का नाही? ही गोष्ट मला ही बात सोशल मीडियावर आणायला या लोकांनी मला मजबूर केले. मजबूर म्हणजे ह्या लोकांनी आम्हाला ब्लॅकमेल सुद्धा आता करण्यात सुरू केले बरं का. मी इतके दिवस व्हिडिओ सोडला का नाही, आम्ही 5 वर्षापासून सहन केले. का माहिती आहे का, एक तुम्हाला गोष्ट सांगते भावना बहिणो, इथं आहे ना कायदा लेडीज कणू, लेडीजला बायाला काय वाटतंय, आम्ही जर एक जर केस टाकली ना याच्यावर तर हे जीवनभर आहे ना तिथं याल जऱ्या मारीन कोर्ट कचेरीमध्ये. आणि ते नको वाटतंय आपल्याला, वाटतंय कुठं कोर्ट कचेरी करीत बसावं होय. ते चांगल्या चांगल्याला सुद्धा हैराण करतंय होय. पण याचा ह्या बाया गैर म्हणजे इतका फायदा घ्यायला लागल्या, तर इतका घाणेरडा प्रकारे फायदा घ्यायला या बाया. मुलाची बाजू किती कसत्य असाना ती कधीही तिथं खोटी ठरवल्या जाती, जाती का नाही भांडणं बहिणं? म्हणजे त्या बायाने काही का करीना, काही पण करू दे तिना, तिनं जेव्हा एक जर केस केली ना तर पोराला काय म्हणते, तर हा याचाच गुन्हा आहे. काय म्हणते माहिती आहे का, याचाच गुन्हा आहे, तो काही करू का नका तर करणार, त्याला जिम्मेदार ठरवतात. आणि यायला काय वाटते माहिती आहे का की बाबा याच्या पाठीमागं कोण आहे, याला कोण आहे? तुम्हाला तर माहिती आहे भांडण बहिणो, मला सावतर आई आहे, बाप आहे. त्यांना वाटतंय याच्या पाठीमागं कोणी नाही, म्हणून आहे ना एवढा गैरफायदा घेतात भावना बहिणो. तुम्ही सांगा आम्ही काय करावा, काय करावा सांगा भावना बहिणो. हा दुसरं कोणी असतं आता लोक तर दुसरी बायको नसती केली का हो, सांगा बरं तुम्ही. हा दिवाळीला गेली भावना बहिणो, दिवाळीला हशी खुशीनं गेली, हशी खुशीनं हसत हसत खिदळत खिदळत गेली बाई. आणि ते पण कशाला मी म्हणले होते पाठवू नको म्हणलं, मला माहीत होतं तिला काय ना काहीतरी गुरं ही बाई आणणार आहे, आता काय ना काहीतरी करणार आहे, ही तमाशा काय ना काहीतरी मांडणार आहे. माझ्या तवाच डोक्यात आलं होतं. याने काय केलं, जाऊ दिलं, म्हणलं नको पाठवू कशाला. आताच 8 दिवस सुद्धा नव्हतं झालं भावना बहिण, 8 दिवस ती गेली होती दिवाळीच्या आधी. मग दिवाळीला पण गेली, ठीक आहे. काय म्हणली तिच्या माईचं दुखत आहे, गेली. तिथं गेलो काय तमाशा मांडला तिनं, तिथं गेली आणि तिथं गेलो बाबा बाबा काय नाटक केलं माहिती आहे का की मला त्या घरात नाही यायचं, तिथं असं आहे, तिथं तसं आहे, मला इतकं भेव वाटतंय त्या घरात, तितकं भेव वाटतंय आणि त्याच्यामुळं लेकरू आहे ना. आता त्या घराचं आणि त्याचं काय आहे होय सांगा बरं. म्हणजे त्या घरामध्ये ती राहिली म्हणून तिला लेकरू आहे ना. आम्हाला लेकरं बाळ तिथं झाले तर आम्हाला चार चार लेकरं तिथं झाले त्या घरामध्ये. माया सावतर माईला तिथं लेकरू झाले, तुम्ही सांगा आता. माया माईला चार लेकरं तिथं झालेत. हा तुम्ही सांगा भावांनो बहिणो, त्या घरामध्ये जर काही असतं तर लेकरं झाले असते का सांगा. काही पण एखाद्याच्या घराची बदनामी करताय राव तुम्ही. हा तुम्हाला घरदार आहेत का? होय, मी कोणाला नाव नाही ठेवत, मी कोणाच्या गरिबीला नाव नाही ठेवत, पण जर आज तुम्ही आमच्या घरावर हात उचलतात, बोट उचलितात, तुम्हाला काही अधिकार नाही बोट उचलण्याचा. आणि वरून भावांनो बहिणो तिचं हे काय बोलणं काय, 15 दिवस राहिली बरं का भावांनो बहिणो तिकडं. तिच्या बापाने बोलून घेतलंय माझ्या भावाला, उमेश भाऊला, आणि काय म्हणतोय माहिती आहे का, दुसरीकडे घर करा, किरायाने घर बांधा, नाही तर स्वतःचं घर बांधा, ते घर विका आणि म्हणजे स्वतःचं घर विका आणि दुसरीकडे घर घ्या, आणि तरी पण मग नंतर आम्ही बघू, तुम्ही काय करा सगळा पसारा तिथं नेऊन टाका, मग आम्हाला फोटो व्हॉट्सअपला पाठवा, मग आम्ही बघू ती जागा चांगली आहे का नाही, आणि तरच आम्ही आमच्या पूरला पाठवू. तर हे कोणचं बोलणं आहे भावांनो बहिणो तुम्ही सांगा. जर आम्ही काही वाईट बोललो ना तर आमचं तोंड आणि तुमची चप्पल, जर काही वाईट बोललं तर सांगा तुम्ही. हा अरे बाबा, याला याची लेक एवढीच प्यारी होती तर ठेवून घ्यायचं होतं की घरी, कशाला दुसऱ्याच्या जीवनाची बरबादी करायची. हा आणि अजून पण लयच म्हणजे लयच यांना काय आता झालं असन कर्ज म्हणून लावायचं असन कोण्या कामेला कोणत्या धक्क्याला, तर मग काय करायचं, सोडून द्यायचं नवरा आणि आपण आपलं काम करायचं, जे काय पहिलं करतो ती ऊस तोडते. होय भावांनो बहिणो, दुसऱ्याला कशाला त्रास द्यायचा आहे. आता यायच्याच घरामध्ये त्या मता त्याला पण सून आलेली आहे, त्याच्याच घरामध्ये जर ती सून म्हणली की हे घरी का आणि आपण दुसरं घेऊ तर हे वागू देते का, काय म्हणते रे शेवटी सांगा ना तुम्ही. म्हणजे स्वतःच ते म्हणतात ना आता मन नाही म्हणणं येत आहे आता. तर भावांनो बहिणो तुम्ही सांगा आम्ही काय करावं. आम्ही या बायाला एवढं परेशान झालो, एवढं परेशान झालो, खूप परेशान झालो भावांनो बहिणो. आणि ह्या बघा हे कायदे कानूनमुळं आहे ना माणूस शांत बसतंय. वरून माझ्या भावाला धमकी द्यायला लागले तर आता काय माहिती आहे का, एका म्हणजे बरेच दिवस झाले त्याला 5, 6, 7, 8 महिने झाले असते, 1 वर्ष झालं असन. यायने काय केलं माहिती आहे का, त्याला बोलून घेतलं भावांनो बहिणो तिथं, त्याला दारू पाजली आणि यायने शिव्या दिल्या त्याला माया बहिणीवर. मग त्यांनी माया बहिणीवर शिव्या द्यायला तर यायने काय केलं, रेकॉर्डिंग करून घेतली त्याची आणि आता ती रेकॉर्डिंग त्याला दाखवतात आणि काय म्हणतात, त्यावर आम्ही केस करू याच्यामध्ये कोर्टामध्ये ही रेकॉर्डिंग दाखवून, म्हणजे वरतून आम्हाला ही ब्लॅकमेल करायला लागलेत. हा त्या दिवशी माझा भाऊ गेला तर मग बोलून कशाला घ्यायचं माझ्या भावाला, बोलून घेतलं आणि वापस पाठवलं, मग तू नाही पाठवीत पोरगी, जाय काय करायचं तर कर. म्हणजे हे बोलणं आहे का? म्हणजे याचा अर्थ याला याची पोरगी नांदूच द्यायची नाही ना. मग नांदू नाही द्यायची होती ना तर कशाला लग्न लावून दिलं असतं या पोरला, पोरचं वय ऊस तोडलाच घेऊन जायचं की. या बाईला आहे फिरण्याचा नाद. भावांनो बहिणो तुम्हाला एक गोष्ट सांगते, तिला घरामध्ये पटत नाहीये.
आणि तुम्हाला एक गोष्ट ही पण सांगते, औरंगाबादला तिची बहीण राहती. आता हे सगळं माय माय व्हिडिओ तिचे रिश्ते नाते बघत असते. तर हे बघा, मला तुमच्याशी हेच एवढंच म्हणणं आहे, काय माहिती आहे का, तुम्ही दोघांची पण बाजू बघा, कोण खरं आणि कोण खोटं आहे तर सांगा तुम्ही. जर आमचं काही चुकलं तर आम्हाला बोला तुम्ही. तुम्ही माझे व्हिडिओ बघतात भावांनो बहिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात तर तुम्ही सांगा, आम्ही कधी तिची खोटी बदनामी केली का, कधी काय केलं? आम्ही तिला उलट व्हिडिओमध्ये चांगलंच दाखवलेलं आहे कधी का ना. पण आता त्या बाईनं आम्हाला मजबूर केलेलं आहे एवढं बोलायला. खरी गोष्ट आहे का खोटं आहे भावांनो बहिणींनो? होय, तिचे रिश्ते नाते मायावाला व्हिडिओ बघतात आणि म्हणून हे व्हिडिओ आहे ना तुमच्यासाठी बरं का, खास करून जे तुम्ही बघताय का मायावाले व्हिडिओ, तिचे रिश्ते नाते त्यांच्यासाठी. ही ही ती बाई आहे का स्वतःच्या हाताने नुकसान करून गेली, स्वतःचा संसार ती हाताने तोडायली फक्त आणि फक्त बापा मायबापामुळं आणि भावामुळं. त्याला आम्ही जिम्मेदार नाही. तो तिला कसलाही ताण नाही. नवरा बायकोचे भांडणं कुठं होत नाही. तर आमचे केस पिकले तरी आता तरी पण आम्ही भांडणं करतो, मरणाचे भांडणं करतो. पण आहे का मायावाला आहे ना 5 मिनिटाच्या देरीवरच घर आहे मायावाला, 5 मिनिटं पण नाही लागत, एकच मिनिटं लागतो जायला. तरी पण मी 2-2 वर्ष माया बापाच्या इथं जात नाही, 2-2 वर्ष माझ्या बापाच्या इथं जात नाही किंवा माझ्या भावाच्या इथं जात नाही बरं का. आणि ह्या बाईला 5 वर्ष तिथं काही झालं नाही, तिला भूत नाही चिन्ह नाही दिसलं, काही नाही दिसलं. आणि आता तिची जी जाऊबाई आहे, चुलत जाऊबाई, तिचं आणि तिचं लय राष्ट्रान होतं, म्हणजे तिचं आणि तिचं लय मित्रपणा. तर त्या बाईचे कशावर कारण भांडणं झाले तर घरचे, तर ती आली इकडं राहायला दुसरीकडं. तर हिला तिचं पाहून सही ना हिला खतका आलं की ती मही मैत्रीण गेली कशी दुसरीकडे राहायला, मग मी पण तिच्याकडे राहीन, जाऊन राहीन. तुम्ही सांगा ती बाई तोडीन का ती हिच्यासाठी संसार, ही जे समजा तिच्यासाठी संसार तोडायली? हा सांगा बरं भावांनो बहिणी तुम्ही. कधी पण गेला की हे तमाशा, कधी पण केलं की हे, काही पण केलं की मागाधी पण या बाईनं एवढा तमाशा घातला भावांनो बहिणी, एवढा. 1 वर्ष आली नाही भावांनो बहिणी, 1 वर्ष, 1 वर्ष नाही, 6 महिने आली नाही, 6-7 महिने तिकडे राहिली. अक्षरशः मी त्या बाईच्या पाया पडले, तिनं मला मरणाच्या घाण घाण शिव्या दिल्यात, पाया पडले तिच्या पाया. त्या बाईला परकट सगट मी देते, परकट सगट. हा आम्ही तिला कधी बोलत सुद्धा नाहीत काही, नको बाय गरीबाची आहे, गरीबाला काय माजा आलाय, काय माजा आलाय तुम्ही सांगा. भावांनो बहिणी एक कळकळीची विनंती आहे, प्लीज मला आहे ना तुम्ही सजेशन द्या, आम्ही लय परेशान झालो बघा या बाईला, तुम्ही प्लीज मला सांगा. ते म्हणतात ना वन नाही वन, ते दाखवायचं मेमटी घ्यायची चिमटान बडबडीचा बोबाटा असं आहे. ती अशी दाखवते की मी लय सोजवळ आहे, मी लय गरीब आहे, बाप पण असं दाखवते असे आम्ही लय गरीब आहोत, पण एवढे खुनशी लोक ते, खरं सांगायली गोष्ट.
आता दिवाळीला गेली ना तर भावना बहिणो, तिच्या गावून आहे का औरंगाबाद आहे 50 किलोमीटर, 50 ते 60 किलोमीटर आणि अंबड आहे 18 किलोमीटर. मग मला तुम्ही सांगा, ही बाई बहिणीकडे जाते औरंगाबादला 50 ते 60 किलोमीटर आणि हिला एकटीला इकडे येऊ वाटत नाही 18 किलोमीटर. एकटी ती तिथं जाती बहिणीकडं <clears throat> राहायला आणि हिला एकटीला इकडे येऊ वाटत नाही. काय कमालीची गोष्ट आहे आणि काय नाही. अरे जर नांदूच द्यायची नव्हती तर काय लग्न करून द्यायची काय गरज होती? कामालाच लावून द्यायची होती धक्क्याला जायचं की एखाद्या चांगल्या, तिथं पैसा कमवून दिला असता तुम्हाला तिनं, जे तुम्ही नाही का ऊसतोडीच्या कामाला लावलंय तिला. तर मग एवढंच म्हणणं आहे ह्या व्हिडिओद्वारा बरं का भावांनो बहिणो. तुम्ही म्हणता आता हिने सोशल मीडियावर बात आणली. हो, मी सोशल मीडियावर बात आणली कारण आम्ही ही मोठी 5 वर्षापासून अशीच आम्ही हे केली. आम्ही ही बदनामीसाठी आम्ही हे गपचूप आम्ही सहन करीत आलो, पण आता सहन नाही होणार भावांनो बहिणो. तुम्ही काय सांगा, कवरक सहन करायचं? नवरा बायकोचे भांडणं कुठं होत नाहीत मला सांगा, कुठं होत नाही? सगळीकडे नवरा बायकोचे भांडणं होतात. मग नवरा बायकोचं भांडण समजा हे केलं, इथून गोडी गोडीने गेली बाई आणि तिथे गेल्यावर एवढा तमाशा केलाय. सांगा तुम्ही सांगा, आमचं काही चुकलं तर सांगा भावांनो बहिणो. आणि प्लीज मला एक एक कमेंट टाका, मला प्लीज सांगा काही आम्हाला सुधारा नाही, कारण की ही बाई आम्हाला वारंवार तिकडून धमकी द्यायला लागली की मी केस करीन तुमच्यावर, मी हे करीन, मी ते करीन, पसारा नेऊन टाक दुसरीकडं. त्या उमेश भावाला म्हणती मायावाल्या फोन लावलं, केली का खोली, खोली केली का ते घरी इक, नाही तर घरी तिचा भाऊ पण तिचा बाप पण धमक्या द्यायला लागलाय की घरी इक लवकर आणि घरी इकून इकडं घर घे दुसरीकडं आणि फोटो पाठव. म्हणजे ही काय गोष्ट आहे? किती कमाईची गोष्ट म्हणा, स्वतःचे घर इकायचे एवढा मोठा मोठा लेणे दुसरीकडं. इथं काय तुम्हाला तर माहिती आहे घरं ते नुसते जागा पण आता किती महाग आहे. हां, तर मला प्लीज म्हणजे आम्हाला मला काहीच समजणार नाही भावांनो बहिणींनो, एवढं टेन्शन आलं आहे तुम्हाला काय सांगू, एवढं टेन्शन आलं आहे, एवढं टेन्शन तर मी नाही सांगू शकत आहे. ही बाई अक्षरशः स्वतःचा संसाराचा खेळ करायला लागली बरं का. तिचे मायबाप म्हणते तर की ते त्या घरामध्ये सुख नाही आहे, त्या घरात सुख नाही तर म्हणजे पहिल्यापासून ती जशी आली का लग्न करून तसं तिच्या मागं तेच आहे. ती एकदम म्हणजे ते म्हणते का रोगीट कोंबडी, तसं आहे ती. मग आता आम्ही काय करतो, यांनी लग्नाच्या आधी तिला कोणत्या गोळ्या खाऊ घातल्या होत्या आणि कोणत्या नाही, फुगली होती बाई, एकदम अशी सुजलेली होती. हां, इथं आली जीच एक महिन्यातच ती एवढी उतरली तर एकदम अशीच झाली एकच महिन्यामध्ये बाई. तर आता तर पार लगे याच्यातूनच गेलेली म्हणजे एकदम अशी, तर काय सांगू होय.
आणि कधी येऊन सुद्धा बघत नाही, डुकून सुद्धा बघत नाही तिला. आम्ही दवाखान्यात नेतो. हां, दवाखाना लेकरासाठी दवाखाना करायचा तर अर्ध्यातूनच पळून जाती बाया. सांगा आता, 5 वर्ष तिला भूत नाही दिसलं त्या घरातून. आता जाऊबाई गेली त्या घरातून तर लगेच तिला भूत दिसायला लागलेत त्या घरातून. किती कमालीचं काम आहे. काही पटलं ते तरी सांगावं माणसानी. होय भावंड बहिण, खरं का खोटं आहे? तुम्हाला तुम्हाला काय वाटतं? तर भावंड बहिण, चला आता लय मोठा व्हिडिओ होतोय. नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये, मी दुसरा व्हिडिओ टाकीन. लव यू सगळ्यांना, बाय.